राधानगरी पोलिसांची कार्यतत्परता, अपघाताचा तपास चोवीस तासात लावून गाडीसह आरोपीला ठोकल्या बेड्या. राधानगरी पोलीस ठाण्यापासून सुमारे तीनशे मीटर अंतरावर गुरुवारी अज्ञात वाहनानं पाठीमागून धडक देऊन घोटवडे येथील दुचाकीवरील बंडोपंत आनंदा पाटील, वय वर्ष पन्नास, राहणार घोटवडे हे जागीच ठार झाले होते. तर त्यांचे भाऊ विश्वास आनंदा पाटील, वय अठ्ठेचाळीस हे गंभीर जखमी झाले होते. या अपघातातील वाहन मोटरसायकलला धडक देऊन पळून गेलं होतं. या घटनेचा तपास राधानगरी पोलिसांनी चोवीस तासाच्या आत लावून सामान्य माणसाबद्दल पोलिसांची कार्यतत्परता दाखवून देऊन गाडी ताब्यात घेऊन आरोपीलाही ताब्यात घेण्यात आलंय. या जलद गतीने केलेल्या तपासाबद्दल पोलिसांचं राधानगरीत कौतुक होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की गुरुवारी अपघात घडल्यानंतर पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी पाच तपास पथकं तयार करून फोंडा, दाजीपूर, फेजिवडे, राधानगरी, गैबी या ठिकाणी पाठवून सीसीटीव्ही फुटेज तपासणी केली. यामध्ये संशयास्पद आढळणाऱ्या वाहनांची चौकशी केली असता वाहन क्रमांक एम एच शून्य नऊ एफ एल नव्वद त्रेचाळीस अशोक लेलँड कंपनीचा टेम्पो आढळून आला. त्याची तपासणी केली असता रात्री वाहनासह आरोपी दीपक शामराव माळवी, राहणार आंबेडकर वसाहत, उचगाव, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर यास ताब्यात घेण्यात आलंय. ही कारवाई पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक खंडू गायकवाड, विजयसिंह घाडगे, दत्तात्रय शिंदे, गजानन गुरव, रोहित पाटील, कृष्णात खामकर, किरण पाटील, सुदर्शन पाटील, कृष्णात यादव या पाच तपास पथकांना तपासास यश आलंय. चौकट राधानगरी पोलीस ठाण्यातून नूतन पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी कार्यभार स्वीकारल्यानंतर पहिल्याच घटनेचा तपास जलद गतीनं केल्यामुळं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. तर राधानगरी शहरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याची मागणी वाहनधारक व शहरातील नागरिकांमधून होते आहे. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.